माझ्या पतीला मारून टाकलं, मलाही मारून टाका. दहशतवादी म्हणतो, तुला नाही मारणार, मोदीला जाऊन सांग. तो येतो, माझ्या पतीला नाव विचारतो आणि नाव सांगताच काही कळायच्या आत गोळ्या झाडून त्यांची हत्या करतो. ना जात विचारली ना भाषा विचारलं, फक्त नाव आणि धर्म विचारून अंदाज बांधून त्यांनी गोळ्या झाडल्या. हा भयानक थरार होता जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा. या भ्याड हल्ल्यात जवळपास अठ्ठावीस जणांचा मृत्यू झालाय, तर वीस पेक्षा अधिक जण अजूनही गंभीर आहेत. दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्यानंतरचा हा सर्वात मोठा हल्ला मानला जातोय. या हल्ल्याची जबाबदारी the regiments front म्हणजेच टी आर एफच्या दहशतवादी संघटनेनं स्वीकारली आहे. पाकिस्तानमधील दहशतवादी शेख सज्जाद गुल हा या संघटनेचा म्होरक्या. दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामा येथे झालेल्या हल्ल्याआधीच संघटनेनं काश्मीर खोऱ्यामध्ये विस्तार करायला सुरुवात केली होती. अमरनाथ यात्रेमध्ये अडथळा निर्माण करण्याच्या आणि भाविकांच्या मनात दहशत निर्माण करण्याच्या हेतूनं हा हल्ला करण्यात आल्याचंही सूत्रांचं म्हणणं आहे. पहलगामपासून सहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या बैसरण व्हॅलीत हा दहशतवादी हल्ला झाला. ही व्हॅली मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखली जाते. दुपारी अडीच ते तीनच्या सुमारास हा हल्ला झाला. पर्यटक व्हॅलीत फिरत असताना अचानक सहा दहशतवाद्यांनी लष्करी गणवेश घातलेला असल्यानं पर्यटकांच्या लक्षात आलं नाही. पॉइंट ब्लॅकवरून दहशतवाद्यांनी गोळ्या झाडल्यानं अनेकांचा जागीच मृत्यू झाला. धक्कादायक बाब म्हणजे दहशतवाद्यांनी टार्गेट किलिंग केल्याचा दावा प्रत्यक्षदर्शींनी केलाय. दहशतवाद्यांनी मुस्लिम आहात का विचारल्यानंतर गोळ्या झाडल्या. तसंच मृतांमध्ये पुरुषांचा समावेशही आहे. महिलांवरती गोळीबार केला नसल्याची माहिती सध्या तरी समोर येते. या हल्ल्यात अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला. त्यातील सहा जण हे महाराष्ट्रातील होते. हेमंत जोशी, संजय लेले, अतुल मोने, कौस्तुभ गणबोटे, संतोष जगदाळे, दिलीप देसले तर बाकीचे इतर राज्यांमधील पर्यटक होते. या हल्ल्याची दाहकता आपण या व्हिडिओतून पाहू शकतो. पुण्याचे संतोष जगदाळे आणि त्यांचे मित्र कौस्तुभ गणबोटे हे त्यांच्या कुटुंबियांसोबत व्हॅलीत फिरायला गेले होते. अतिरेक्यांनी त्यांच्यावरती गोळ्या झाडल्या. कौस्तुभ आणि संतोष यांना गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु या हल्ल्यात त्यांना मृत म्हणून घोषित केलं गेलं. संतोष जगदाळे यांची मुलगी आसावरी जगदाळे हिनं एका माध्यमाशी संवाद साधताना अत्यंत भाविक झाली. ती म्हणाली, पोलिसांच्या वेशात काही लोक आले. त्यांनी विचारलं, हिंदू आहात की मुस्लिम? वडिलांना अजान म्हणायला लावली, मग मोदींना डोक्यात घेतलं, आमच्या धर्मावर नावं ठेवता असं म्हणत गोळ्या झाडल्या. पुण्यापाठोपाठ डोंबिवलीतील तीन मावस भावंडांचाही मृत्यू झाला. हेमंत जोशी, संजय लेले आणि अतुल मोने असं या तिघांचा मृत्यू झालेल्यांची नावं आहे. अतिरेक्यांनी स्त्रियांना लक्ष न केल्यानं भासवून आपल्या कृतीसाठी अजब समर्थन केलं. आम्ही स्त्रियांना काही करत नाही, तरीही आमच्या धर्माची बदनामी करता असं ते म्हणत होते. या शब्दांत त्यांच्या मानसिकतेचा आणि उद्दिष्टांचा उघड होतो की हल्ल्याचा हेतू केवळ दहशत माजवणं नव्हतं, तर विशिष्ट धर्मीय लोकांना लक्ष्य करणं हाच उद्देश होता. दहशतवाद्यांनी हल्ला करण्याआधी पर्यटकांना धर्म विचारला, त्याचप्रमाणे त्यांना कलमा पडण्यासही सांगितल्याचा दावा काही जणांनी केलाय. असाच कर्नाटकमधील मंजुनाथ यांचा या हल्ल्यात मृत्यू झाला. ते आपल्या पत्नी आणि मुलांसोबत फिरायला गेले होते. दहशतवाद्यांच्या हल्ल्यावेळी काय घडलं याबाबत माहिती देताना पल्लवी यांनी माध्यमांना सांगितलं की आम्ही पहलगाममध्ये होतो. माझ्या डोळ्यांसमोर पतीला मारलं गेलं.
मी दहशतवाद्यांना म्हटलं की मला पण मारा, तुम्ही माझ्या पतीला पहिल्यांदा मारलं. त्यावर त्यापैकी एकानं तुला मारणार नाही, तुला जाऊन देतो, जाऊन मोदींना हे सांग असं म्हटलं. दरम्यान हल्ल्यानंतर स्थानिक नागरिकांनी मदत केल्याचंही पल्लवी यांनी सांगितलंय. या दोघा पती पत्नीचा हल्ल्याचा आधीचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती आता व्हायरल होतोय. दरम्यान या हल्ल्यातील हा सगळ्यात भयंकर दृश्य आहे. आठवडाभरापूर्वीच लग्न झालेल्या विनय नरवाल या नौदल अधिकाऱ्याचाही या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. मूळचा हरियाणाचा असलेला विनय नरवाल फक्त सव्वीस वर्षांचा होता. सोळा एप्रिलला त्याचं लग्न झालं होतं. एकोणीस एप्रिलला रिसेप्शन झाल्यानंतर तो हनीमूनला पहलगामला आला होता. हातावरची मेहंदी आणि अंगावरच्या हळदीचा रंगही उतरला नव्हता. लग्नानंतर भावी आयुष्यात एकमेकांसोबत स्वप्न पाहणाऱ्या विनय नरवाल यांना पत्नीसमोरच गोळ्या झाडण्यात आला. पहलगाम हल्ल्यानंतर एका मृतदेहाशेजारी बसलेल्या तरुण नवविवाहितेचा फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हातावर मेहंदी, हातात चुडा असलेली नवविवाहिता पत्नीच्या मृतदेहाशेजारी हतबल होऊन शून्यात हरवलेल्या अवस्थेत पडलीय. मन हेलावणारं हे दृश्य दहशतवाद्यांच्या क्रौर्याचीच कहाणी सांगतंय. या महिलेचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. यात ती हल्ला कसा झाला हे सांगते. भेळपुरी खात असताना अचानक दहशतवादी आले, त्यांनी मुस्लिम आहात का हे विचारून डोक्यात गोळ्या झाडल्या असं विनयच्या पत्नीनं सांगितलं. या हल्ल्यानंतरही अनेक पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकून पडलेत. तरी सरकारला मदतीचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. तरी या हल्ल्यात मृत्यू पावलेल्यांना सकाळ माध्यम समूहातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.